28 जानेवारी रोजी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती इथं अपघात झाला होता आणि या अपघातात त्यांचं निधन झालं होतं. त्यानंतर आता राज्य सरकारनं सरकारी विमानांसंदर्भात एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारी विमानं आणि हेलिकॉप्टर्सच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी तातडीचा निधी सरकारनं मंजूर केलाय. या संदर्भातला GR देखील काढण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर 2025च्या पुरवणी मागण्यांद्वारे सरकार हवाई वाहनांसंदर्भात मागणी करण्यात आली होती. त्यानंतर आता वित्त विभागाच्या व्यय अग्रक्रम समितीनं या खर्चाला मंजुरी दिली आहे. प्रत्येकी 3 कोटींच्या 2 पुरवणी मागण्यांद्वारे एकूण 6 कोटींची कामं मंजूर करण्यात आली आहेत. लहान बांधकामं, यंत्रसामुग्री आणि साधनसामुग्री उद्दिष्टासाठी हा निधी देण्यात आलाय. राज्य सरकारच्या GR नुसार शासनाच्या मालकीच्या हवाई वाहनांच्या तातडीच्या महत्त्वाच्या कामांकरताच संभाव्य खर्च भागवण्यासाठी 6 कोटी इतक्या रकमेच्या पुरवणी मागणीच्या प्रस्तावाला वित्त विभागाच्या व्यय अग्रक्रम समितीनं मान्यता दिली आहे, असं या GR मध्ये सांगण्यात आलंय. तसंच संबंधित निधी हा पुरवणी मागणी डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात विधिमंडळात मान्य करण्यात आलाय. हा मंजूर निधी बिम्स प्रणालीवर वितरित करण्यास वित्त विभागानं सहमती दर्शवली आहे. त्यानुसार निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, असंही या GR मध्ये म्हटलंय.